छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती चिंचपाडा गावात साजरी. रयतेचे राजे प्रौढ प्रताप पुरंदर शिवछत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती उत्सव चिंचपाडा गावात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुलदादा वसावे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला गुलाब पुष्प अर्पण करीत अभिवादन केले. तदनंतर उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधत पुष्पवृष्टी करत महाराजांना मानाचा मुजरा करत अभिवादन केले. चिंचपाडा गावात शिवछत्रपती शिवाजी महाराजांची सालाबादाप्रमाणे युवकांच्या संकल्पनेतून दरवर्षी शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. यावेळी लोकनियुक्त सरपंच राहुलदादा वसावे, मयूर वाणी, गणेश सोनार, दिनेश मराठे, संभाजी पाटील, भाजपा जिल्हा आदिवासी मोर्चाचे राजेश वसावे, भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी आनंद चव्हाण, राहुल वाणी, डॉक्टर सुजित घरटे, डॉक्टर तुषार मुजगे, डॉक्टर सतीश घरटे, संजय वाघ, आदेश जयस्वाल, बापू वसावे, मानसिंग वसावे, वेदांत वाणी यांच्यासह शिवप्रेमी चिंचपाडा गावातील नागरिक, तरुण बिरादरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर तालुका प्रतिनिधी, नवापूर.